काय करते?
काय नाही, हे चुलीतली राख काढीत होती.
तू तर बसलेली होती आता.
काय म्हणते ताई?
नाही करते काय ते बघत होते.
काय नाही, ते चूल पोचारायची ना, तर राख काढीत होती.
अगं अपशकुनी कुणीकडची कशी आमच्या नशिबात पडली. एक काम ढंगाचं करत नाही. त्याला विकडून पटलिंग करून आणली लव्ह मॅरेज करून. चव्हाण धावाची काय बघितलं काय माहिती, गचपण ढवळी टवळी कुणीकडची. जावं बाहेरचे भांडे घास निघ. तू जाती का?
या ताई मला असं सारखं सारखं असं का बरं करत असतील?
काय म्हटली तू?
काही नाही.
सांगितलेलं काम लवकर लवकर करत जा जरा.
हा.
जर का परत कुठे बसलेली दिसली मग सांगते तुला मी.
नाही नाही, करते.
आवर पटकन.
काय झालंय?
काय झालं काय?
काय गागत राहते?
अहो ते घरातलं सगळे काम सोडून तुम्ही रिकाम बडबड ना करत जाऊ.
हा करेल करेल, राहू दे.
काय करेल करेल?
तू लय उद्या करायचे काय?
लय उद्योग करते मग मध्ये मध्ये बोलायचं नाही, कुणी आनंद देत नाही घरात खायला.
हा.
रिकामी टाव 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 करायची एका जागेवर बसून.
तो हेच केला आतापर्यंत.
हेच केलं काय? आय म्हाताऱ्या, राहायचं तर राहायचं, नाही तर घराच्या बाहेर निघायचं.
तुझ्या घरी तेच केलं आणि इकडे येऊन आता हेच करते काय नाही.
माझ्या घरी तेच केलं म्हणजे? हा त्या पोरी समोर तुम्ही अशी बडबड करणार आहे का आता मला?
हा. मग गप राहा माणसाने, तोंड बंद करा.
घबरा म्हणजे मी काम करू का या घरामध्ये?
तुला सांगितलं का तिने काम करायला?
ती काम करत होती का पण? कोणी चार पाहुणे आले तर घरामध्ये बसायला कसा वाटेल तो?
मग तो करून घ्यायचा, काय फरक पडतो?
मी सकाळपासून करतच होती ना मग.
कर बाई, तुला जे लागले ते कर.
रिकामी बडबड नाही करायची कामंदामाची.
मी झोपत वाटलं.
खायचं आणि पसरायचं गपचूप दोन टाइम. हे उचल इथून, उचल लवकर. लक्ष्मी पायतान लागती नुसती.
आ, आ, आई गं, आ, मम्मी.
तुझ्यामुळे मी माझ्या बापाचे बोलणे खाल्ले. तुझ्यामुळे तुझ्या माझ्या बापाचे बोलणे खाल्ले मी. कोणामुळे खाल्ले माझ्या बापाचे बोलणे? कोणामुळे खाल्ले? तुझ्यामुळे खाल्ले, तुझ्यामुळे खाल्ले, तुझ्यामुळे खाल्ले. हा तुझ्यामुळे खाल्ले. माझ्या बापाने आजपर्यंत मला एक शब्द, आजपर्यंत एक शब्द बोलायला नव्हता. आजपर्यंत एक शब्द बोलायला नव्हता. परत जर माझ्या बापासमोर जर आली ना आणि मला बोलायला लावलं ना मग सांगत असते मी तुला. जा, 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 जा निघून तुझ्या आई बापाची तर नाही तर. हा बी कुठं जाऊन बसला काय माहिती विसल्या.
काजल, चल बरं जेवायला दे पटकन, चल.
हा देते.
आज गॅसवर स्वयंपाक केला का?
नाही, चुलीवरच केला की. ऐका ना, त्या ताई जसे इथं आलेत ना तसे मला मारतात सारख्या, चिडत पण.
मग काय तुला तुला काय झालं? मारता काय झालं? मारलं काय झालं? मारलं काय झालं? मारलं काय झालं? ती घराने करू राहिली का? घराने करू राहिली, घराने करते, घराने करते, तिचे घराने करते. हा, घराने करशील का?
आता तुम्ही पण.
करशील घराने? करशील घराने? करशील का घराने?
नाही ना, आता नाही.
करशील? हा, करशील का घराने? करशील, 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 करशील घराने? हा,
चुकलं माझं, आता नाही करणार ना.
उठ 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 उठ. करशील?
नाही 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 ना, नाही आता नाही म्हणणार ना.
म्हणशील ताईला काय? ताईला म्हणशील काय? नाव घेशील तर?
नाही नाही
नाव घेशील तिथं? हा ताई, ए ताई,
नाही
काय रे?
नाही आता.
काय म्हणली तुला?
अरे इथं बसलेली होती चुलीजवळ, एक काम करायचा पत्ता नाही, नुसती नुसती आयतं खाती, नुसती आयतं खाती.
मार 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 मार
हा अरे
मार मार, आपट आपटू आपटायचं.
तुझ्यामुळं कुठून करून आणली तुला? अरे आपण तो कशाला मेली बिले तर आणखीन रिकामा डोक्याला ताण वाढत. ती मरण तिच्या पायाने मरण. होय बाहेरून ताट घेऊन ये, त्याला जेवायला वाढून दे.
माझ्या ताईला जर बोलली काही नाही, मला जेवायचं नाही. तुला बोलली मला जेवायचं नाही.
अरे मी जेवायला वाढते, कुठे हिच्या नादी लागतो? हिच्यासाठी तू उपाशी राहतो काय?
मला हे बाय ताई, मला तुला बोलले होणार नाही, मला नाही जेवायचं आता. माझी इच्छा नाही राहिली, माझी इच्छा नाही राहिली.
आता नाही, आता चुकलं माझं, आता नाही बोलणार ना. तुम्ही जेवण करून घ्या ना प्लीज. आता नाही, खरंच आता नाही बोलणार.
तुझं चुकलं, तुझं काय काय चुकलं माहिती आहे का? तुझं काय चुकलं सांगू का तुला?
काय
तुझा बाप 4 दिवसानंतर काय देणार होता?
काय?
काय देणार होता? ताई मोबाईल आहे का तुझ्याकडे?
बाहेर ठेवलेला आहे मी.
घेऊन ये बरं.
पैसे पाठवणार होते,
पैसे पाठवणार होता. नीट आठव, नीट आठव, काय देणार होता? आठव नीट.
माझ्या लक्षात नाहीये.
दर
अगं लक्षात नाही, लक्षात नाही, लक्षात नाही. हा, गाडी देणार होता का नाही? गाडी देणार होता का नाही?
हा,
हा, फोन लावतो, लाव फोन, लाव फोन.
हॅलो.
हॅलो.
दादा, ते यांना काय तुम्ही गाडी आणून देणार होते, कधी आणून देणार आहे?
हा का रे बेटा, काय झालं?
काय नाही, काय नाही, ते गाडीचंच.
गाडीचा काय?
नीट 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 बोल, नीट बोल ना, नीट बोल, नीट बोल, नीट बोल, नीट बोल.
हॅलो हॅलो हॅलो.
रडायला नको बोलू, नीट बोल, नीट बोल.
हॅलो.
वैष्णवी, अगं काय बघ, कशाचा आवाज येतो? रडती का बरं तू?
काय नाही दादा, ते तुम्ही ते गाडी आणून देणार होते, त्याचं काय झालं?
अगं बोललो होतो मी नुसतं.
मग कधी देणार आहेत ते विचारताय.
म्हणजे म्हणजे तुझा नवरा विचारू राहिला का लगेच?
हा, तुम्ही बोलले होते ना 4 दिवसांनी आणून देतो म्हणून.
अगं आता गाडीची नुसती
तुझा नवरा म्हणजे जावई, जावई नाही म्हणतात का त्याला? जावई नाही म्हणतात का?
जावई बोल.
जावई नाही म्हणतात त्याला, नीट बोला.
हॅलो, तू रडती का बरं ग? रडती का बरं?
नाही नाही दादा, मी रडत नाहीये. ते ऐका ना, ते तुम्ही असं नका म्हणत जाऊ ना सारखं सारखं तुझा नवरा म्हणून. तुम्ही असं म्हणत जावई म्हणून.
अगं मला काही समजून नाही राहिले बेटा, मोकळं मोकळं बोल ना तू. तू रडतीये?
नाही, मी रडत नाहीये, खरंच मी नाही रडत आहे, तुम्ही या ना.
नाही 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 नाही, तू काहीतरी लपू राहिली वैष्णवी, काहीतरी लपू राहिली बरं का. हॅलो हॅलो
तुला रडून बोलायला कोणी लावलं होतं?
नाही नाही ना.
तुला रडून कोणी बोलायला लावलं होतं? रडून कोणी बोलायला लावलं होतं? हा.
हॅलो.
लय स्वतःला शान. तुझ्या बापाला, तुझ्या बापाला, आ आ तुला लाज वाटते का काही?
आई आई आई.
लाज वाटते का तुला काही? हा, ए हिला की नाही खाणं पिणं बंद कर.
चल चल, तिला कोण कोंडून टाकतो.
हा, स्वतःला लय शाणी समजायला लागली.
उठ उठ
नका ना, मला कोंडू नका ना.
तुझ्या तुझ्या बापाला सांगत होती का?
उठ.
सांगत होती का तुझ्या बापाला आम्ही तुझ्या छळ करतो, तुझा मार करतो?
नाही, मी खरंच काहीच नाही सांगितलं.
मग तू काय म्हणत होती तुझ्या बापाला?
तू त्या आपल्या चातड्याला गप कर बरं पहिले.
हा कर.
तो मधीच भुकतो, त्याचं तोंडावर कर.
ऐका ना प्लीज, तुम्ही मला मारू नका ना.
चादड झोपेले, ये झोपेले.
हा, ओरडू नको बरं का, ते उठल ते म्हातारं. ओरडू नको, ते म्हातारं उठल बरं का. ते उठलं तर मग पाय. हा, चल. आता जर वरडली तर मग पाय तुझी गंमत. हा,
अरे विशाल, कुठून तुला भेटलं हे? कुठून डोक्याला ताण घेऊन आला तू? हा,
मी
हे एक कमी घरात तमाशा होता का? आणखीन हे एक तमाशा घेऊन आला. काय फायदा आहे बरं तुला तिच्यापासून? काय दिलं तिच्या पोरीपासून? काय पैसा भेटला ते सांग बरं मला.
पैशासाठी करून आणलं ते.
काय भेटलं तुला आतापर्यंत?
तुझ्या बापाकडे भरपूर आहे, देवराल देणार आहे तो, बोलला ना तो.
अरे नुसती मला एक सांग, ती 7-8 लाखाची चांदी, दुसऱ्या त्याच्या चांदीच्या गौराया, एवढं 10-12 लाख रुपयाचं सोनं, एवढ्या ह्याच्यामध्ये कुठे पोरगे करून आणत असता का? आणि ती गाडी अजून यायचा पत्ता नाही म्हणे, मोठी गाडी येणार आहे, मोठी गाडी येणार आहे.
थार देणार आहे ते घेऊन.
कधी देणार आहे?
ते उठलं पाहिजे चादड.
ते चादडाचं कोण मागं लागतो?
हे बघ तुला सांगते, तिने जर गाडी जर लवकर नाही मागवली तिला घराच्या बाहेर काढून दे, आपण दुसरी एखादी पैशावाल्याची करून आणू.
नाही नाही, काढून नाही द्यायची तिला, तिला काढून दे. आता कोंडून ठेवलं तर उपाशीच राहू द्या,
अरे चाललंय काय गाड तुमचं, काय चाललंय?
उपाशीच राहू द्या.
ए घे झोपून, रिकामं डोकं लावत राहते म्हातारं पण.
अरे भोगावं लागेल तुम्हाला बरं.
दादा
काही नाही भोगावं लागत आम्हाला.
हा.
दादा तुमचं ना,
अरे खरी लक्ष्मी ती.
दादा तुमचं ना वय झालं,
हा.
हा गपचूप तोंडावर घ्यायचं आणि झोपून घ्यायचं.
तुम्ही आता आहे ना बरं का, दोन टायमाचं गिळायला भेटतं ना,
हा. अरे कष्ट करा कष्ट करा, काय लोकांच्या बाडी आशा त्या.
दोन टायमाचं गिळायला मिळतं ना तेवढंच पाहायचं, बाकीचं भाषण नाही ठोकायचं, समजलं?
बर करा, तुम्हाला जे लागले ते करा.
हा,
करा करा. तुम्ही बरं झाले इकडं राहिली.
इथं राहिली म्हणजे
तिला
बरं बरं
नवऱ्याकडनं एवढं मोठं गुंडाळून आणले म्हणून मी इथं राहिलेली.
बोलायचं नाही,
बरं बरं.
तिला एक शब्दाने बोलायचं नाही.
हा
तुम्ही निघून जा इथून, तुम्हाला नसेल पटत तर. तिला एक शब्दाने बोलायचं नाही मा बहिणीला.
वाटलं तर राहायचं नाही तर कना कना निघायचं. गण लोक चालले आता रस्त्या रस्त्याने, कोण रिकामा नाही एवढं म्हातारा कोतारा सगळं जागेवर असताना नाटकं चाललेत.
हम्म. हम्म.
मग आणि फालतू ज्ञान शिकवायचं नाही.
हा
चार चौकात जर बोलले, जर गावात जर बोलले काही चार चौकामध्ये, मग तुम्ही आणि आम्ही,
कळलं का?
नाही तर जा पारावर तिकडं सांगा सगळ्या गावाला, समजलं का?
काय मुडका हलवू राहिले?
हे काय नंदीबाईला मांडवलू राहिले, काय सांगितलं?
हम्म. सांगितलं, सांगाल ना
काय काय
तुम्ही म्हणले ते.
सांगायचं नाही, सांगाल काय?
हम्म. नाही.
ए एक काम कर, एखादी बाटली आणा ना म्हाताऱ्याला पाजून दे, नाही तर आपली सुखाची जिंदगी दुखात हेच घालीन पहिले लोकांच्या घालायच्या अगोदर. ती बाया सांगन तेव्हा सांगन तिच्या बापाला, पण हेच पहिले फोन करून सांगायला बसलं.
बरं मी काय म्हणतो, मटण आणलेलं होतं
हा
ते तिले भारी बनवती.
आणि तिला बाहेर आणि लाव करायला. जर आता आपलं काम आहे, 2 मिनिटं गोड बोल तिच्या सोबत.
थोडा रसा वाढवदार लाव.
पाय म्हातारा खायच्याच कामाचं आहे, चवण्या कुणीकडचं.
हा मा तोंडाला चव नाही, लय दिवस खायला नाही.
हा लय दिसचं खाल्लं ते बरं मटणाचं ऐकायला आलं लगेच.
काय काय ग, तो तर झालंच वाटोळं, तू या पोराचं आणि पोरीचं नको वाटोळं करू.
काय वाटोळं केलं मी पोराचं आणि पोरीचं?
हा मग
तुम्ही रिकामा काही बी बडबड नका करत जाऊ.
मोठ्या घरची सून करेल मी, आणली एक पोराने इकून तिकून लपडेबाज करून, लव लव मॅरेज करून.
हा हा म्हाताऱ्याच्या बरनाड्यातून आवाज चालला. काय झालं?
इकडे तू
हे विशाल, आता काय करायचं? बापरे, आता विशाल बाहेर ये पटकन.
नाही ऐक ना, मी म्हणतो आहे अजून, अजून आहे, अजून आहे ना.
हाय अजून मग आता दवाखान्यात न्यायचं.
काय रे,
हे म्हातारं आलं.
काय झालं? फेस पुरीच्या पाच तोंडाचा फेस झालाय.
हिला बाहेर घे बरं, हिला बाहेर घे, पलंगावर घे,
अरे काय केलं हे?
बाहेर पलंगावर घे, हिला बाहेर पलंगावर घे.
हा?
मी धरते, तू तिकडून धर, तू तिकडून धर.
अरे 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 अरे. घ्या घ्या आता थार गाडी घ्या आता, बघा आता पळत बहीण भाऊ मस्त आहे. अरे रे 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 देवा, कसं माझ्या घरात दाखवलं रे तुम्ही असे. अरे रे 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 देवा देवा देवा, काय केलं रे, काय केलं रे?
हिला वरती घे ना, वरती घे ना. लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील?
अरे राहू दे खालीच.
अरे अरे रे रे रे, वरती घ्या का, घ्या घ्या, लावा सोय चांगली लावा. अरे असं पहा बरं, चांगलं नाव कमावलं ना.
आता काय करायचं विशाल?
हे बघ ना, फेस पाहिला का? हे बाय, विष पिले वाटतं.
हा बरं आहे बरं आहे.
हो, विष पिले वाटतं.
अरे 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 देवा, भोगा आता हे फळ तुम्ही आता.
आता काय करायचं
हा हा
ताई मला धडधड होऊ राहिली.
विशाल? आता
हा धडधड.
विशाल एक काम कर, हे बघ हिला रूम मध्ये नाही, हिला फाशी देऊन टाक आणि सांगून दे त्यांना तुमच्या पोरीने फाशी घेतली म्हणून.
हा बघ,
अरे या म्हाताऱ्याच थोबाड बंद कर रे, गेला एखाद्या विषाची बाटली दे, केव्हाची बडबड लावली यांनी.
मध्ये नेऊन फाशी द्या, फाशी द्या मध्ये नेऊन आता.
जिवंत आहे का ती?
तिचे आई बाप सोडतील का तुम्हाला आता?
जिवंत आहे ती?
अरे पण मग ते आता किती डोक्याला ताण होईल जर बाहेर लोकांना कळालं तर.
अरे गेली ती गेली, नाडी नाही चालू, बाहेर गेली ती. हा आता तिच्या आई बापाला फोन कोण करील?
एक काम कर, तुमची पोरगी विष पिली म्हणा.
हा आज सांगायचं
हा, या म्हाताऱ्याला गप कर पहिले, या म्हाताऱ्याला तो भाषा सांगून दे.
बा. हे बघ
मी नाही आता गप राहणार.
गप राहणार नाही. ऐ आण रे बाटली, याची मी पाजून दे थोडीशी.
हा
केव्हाची टाव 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 टाव.
तू घ्या ना, तू घ्या ना थोडा, तू थोडं घेऊ पाय ना, तुला कसं वाटत पाय ना.
या बाय, तुला मी सांगतो, मुकट्याने सांगतो बरं का.
काय करशील तुम्हाला, काय करशील, काय करशील बोल,
या म्हाताऱ्याच्या घाल रे चांगल्या तोंडामध्ये केवढा मोठा बोळा कशाचा तरी.
तो बी नाव सांगून देऊ आम्ही.
काय सांगशील मला?
नाही नाही, याचं बी नाव सांगून देऊ.
काय
येडीच पाजली म्हणा.
हा, याचा रोल आहे.
कोणती
हा तुम्हीच पाजली, आम्ही बघितलं आमच्या डोळ्यांनी, तुम्हीच पाजलं.
हां हा,
हा ना, बर येऊ द्या तिच्या आई बाप, येऊ द्या ना,
सांगते मी तिच्या बापाला फोन करून.
बोलू तिच्या बापाला बोलून घे, तिच्या बापाला बोलून घे.
घ्या बोलू घ्या, येऊ द्या तिच्या आई बाप येऊ द्या.
दे माझ्याकडे दे, मी बोल. तू नको बोल, तू नको बोल. हॅलो सासरे बोय,
तुम्हाला पैसे लागत आहे ना.
हा बोला जावई.
अहो म्हटलं ते तुमच्या पोरीनी ना ते काय फिनाईल पिलं वाटतं.
कस काय हो?
फिनाईल पिलं का काय पिलं काय माहिती, तिने काहीतरी पिलं आहे. तर
जायगाव गेली, जायगाव
चांगलीच नव्हती ती, तिचं बाहेर लफडं होतं ते आपल्याला माहित झालं म्हणून पिलं तिने.
तर तुम्ही या बरं, तुम्हाला सविस्तर सांगतो.
बरं बरं बरं, येतो लगेच आम्ही.
हां
जायगाव गेली पोर मानावा.
सांगितलं का तुमच्या बायकोला घेऊन या म्हणून?
येणार आहे दोघं बी.
आणि सरळ सांगायचं तिचं बाहेर लफडं होतं, आम्ही पकडलं, आम्ही तिला बोललो आणि तिने पॉइझन घेतलं.
हे बाय, हे बाय, तुला ना तिच्या मागं तो नंबर लावेल बरं का. जर काही भुकला तर मग तो तो इतका वाईट नाही, लक्षात घे. तू समजून सांग बरं का याला साधारण.
हा
हे सगळं जेलमध्ये जावं लागेल आपल्याला. हे प्रकरण इथले इथं दाबावं लागेल.
साधारण तोंड पिठलं खायला तुला कायमचा वर पाठवून मग कळन का?
तुम्हाला पिठलं खायलाच पाठी थांब. तू लय चरचर करते का?
असंही जायचं आणि तसंही जायचं, याला याला बी मारून टाकू.
लय चरचर करती काय? बाप आहे, बापाच्या ठिकाण राय ना गपचूप.
आले पाय, आले पाय, थांब थांब एक मिनिट. मामा मामा मामा, हे काय केलं हिनं?
या ना, ये बापा ना.
काय झालं महापुरीला? हा, काय केलं? काय केलं महापुरीला?
ये बा,
हा?
मामी, अहो एवढा जीव लावून सुद्धा पोर तुमच्या पोरीने दुसरीकडे लपडं केलं होतं. आणि ते मग तर तिला मी बोललो, म्हणलं अगं असं नको करू, लगेच तिने विष पिऊन घेतलं.
ये बा, पुरीचा मला 3 जाऊन फोन येत होता सारखं.
काय हो?
काय केलं लोकांनी?
मला पप्पा माझं खूप छळ चालू आहे म्हणा, त्यांना गाडी घ्यायची म्हणा, ठार गाडी.
हा
तेव्हा
ये बा, मला काही या गोष्टीतलं काही माहिती नाही.
हं?
मला काही माहिती नाही या गोष्टीतलं काही. ते भाऊ
नाही, तिने सांगितलं.
तिचा नवरा आणि तिची ननद.
नाही नाही नाही, तिने पूर्ण सांगितलं.
तुम्हाला माहिती नाही म्हणजे तुम्ही घरात नव्हते राहत का?
बघा,
गप.
अय,
हा,
नाही नाही, पूर्ण सांगितलं होतं.
तुम्ही घरात राहत नव्हते?
बघा, ये बा, पूर्ण सगळं सांगितलं होतं.
मला नुसते गप करायचे. हा हा
म्हण माझी नंद आणि माझा नवरा खूप छळतोय म्हण मला, माझा सासरा देव माणूस आहे म्हण.
हा हा.
तर आता आहे ना, मी येता येता पोलीस स्टेशनला फोन केलाय.
केलाय का?
हो, आता हिने किती काय म्हणले, लपडं होतं का काय होतं तिकडं सिद्ध होईना लगेच.
हा हा. ये बा, ये बा, तुम्हाला काय करायचं तुम्ही करा, मला काय करायचं नाही माहिती नाही.
वैशे, वैशे,
ये बा, उठा एकदाच, वर उठा,
काय केलं
पाहो
वर उठा ना.
नाही नाही, आम्ही धरतो, आमचा बाप आहे.
वैशे?
हा, म्हणजे तो सज्जन आहे म्हणून त्याचं मुंडकं दाबून राहिली का तू?
तुम्ही तुमच्या पोरीचं बघा, आम्ही आमच्या बापाचं बघू.
हा,
कोणी मुंडकं दाबलं? काय संबंध? दाबलंय का मुंडकं? त्यांच्या गळ्यातलं आहे ते.
2 मिनिटं, 2 मिनिटं तुम्हाला सांगू.
हो, त्यांची तब्येत बरी नाही राहत, त्यांना काय उठू नका.
नाही नाही, त्यांची तब्येत बरी राहत नाही, त्यांना त्रास द्यायचा नाही.
माझी तब्येत बरोबर नाही आहे बा.
तुम्ही त्यांच्या नका मागे लागू. हा,
नाही, त्याचे नाही, आता तुमच्या मागं लागतो दोघांच्या.
काय संबंध आमच्या माग?
तुमच्या पोरीने लफडा केला दुसरीकडं.
तुमच्या पोरीचं बाहेर लफडं होतं, आम्ही काय करायचं त्याला?
लपडा होता का?
मग
दोघांनी.
हा, तुम्हाला गाडी लावतो होती ना.
कशाची गाडी लागत होती?
ती मला फोन करायची म्हण, माई माई नंद म्हण मला खूप चलती म्हण, चटके देते.
मामा तुम्ही इकडे बसा.
अहो पण गाडी लागत होती, गाडी देणार होतो ना बाई आम्ही. हे काय केलं?
मामा
हो, तुम्हाला 8 दिवस जम नाही का?
काय संबंध? आम्ही काय केलं म्हणजे?
8 दिवसात तुम्हाला मी गाडी देणार होतो.
काय केलं म्हणजे आपाप झालं काय?
का आपोआप झाला का? तिने तिच्या हाताने घेतलं घरात जाऊन.
हो मामी, मामी
हॅलो.
काय
जय बा.
थोडस
काय मामी नाही म्हणायचं, सगळ्यांना हात पडवलं.
हा चला निघा तुम्ही तुमच्या तुमच्या घरी.
हा निघा निघा, लाज नाही वाटत का?
हॅलो.
तू निघती का?
हा
हॅलो साहेब, मी काय होतो, अहो आमच्या पुरीला आहे ना, पुरीला आमच्या बळस औषध पाहून मुंडकं दाबून आमच्या पुरीचा फोन केला.
आई आले काय केलं काय नाही महापुरीला.
शांत बसायचं.
हा
ए विशाल, बाहेर येतो का तू?
शांत, तुमचा रुबाब खाली करायचा आता.
हा आणि तुमची नणंद आहे म्हणा त्याच्यात सामील.
हय हय निघ निघ, चल चल ए चल बाई
हा? कोण कोण?
हा
ए, कोणाला लिख म्हणतो?
बाई ताई हिला चल चल निघ चल निघ, उठ उठ इथून.
निघा इथून.
कोणाला लिख म्हणतो?
चल आमच्या आम्ही तिला वाटेल. चल निघ
तुमच्या पोरीचे नखरे आणि आम्ही झेलायचे आणि वरतून तुम्ही आम्हाला शिकवणार काय
चल निघ.
अगं
ए ताई
करायचं.
तुला तुला तुझा घरचा परपंच करता नाही
ताई उचक तिला, चल उचक तिला,
तुला तुला तुझ्या घर निघ
आला
हा
निघ निघ.
आणि तू लोकांचा परपंच कर,
चल निघ निघ
काय नको प्रॉब्लेम, निघा तुम्ही तुमच्या घरी.
भावाचा परपंच करणे का?
आणि ही इथं आली पंचायती करायला.
निघ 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 चल निघ निघ निघ
हे,
कोणाच्या पंचायती करायला गेली
निघ चल.
सोड सोड सोड
का?
पाहू
कोणाची पंचायती करायला आली
सोड.
तुम्हाला.
का?
माई पोर काय केलं तू?
निघ इथून.
काय बाई चल निघ.
तू इथून निघायचं,
चालेल चल.
काय केलं
हा
इथून निघायचं,
महापोरीला सांग आता.
चाल चाल, त्यांना त्यांना संध्याकाळ बोलत नाही
तू चल निघ. त्याला का
निघायचं इथून,
उचले ना.
गाडीला
पोरीला काय केलं
निघा.
चल, गाडीला
मी
काय सांग.
गाडीला चल,
मारलं तुझ्या पोरीला, मी मारलं.
हा
मारलं.
चल गाडीला गाडीला चल,
हा चल निघ निघ
ना
बरं बरं,
चल निघ.
निघ निघ.
चांगली जिरवायची
कळ कळ कळ.
हा निघ इथून, निघ
हा
चालेल चालेल.
जिरवायची.
जाय पोलीस कंप्लेंट
निघ.
ए भाई, येतो बघा ध्यानात ठेवा.
कर, काही कर.
हा निघ.
गाठ श्रीपतरावाची.
हा चल निघ.
हा, कुत्र हलका नाही कुत्र.
ए चल निघ निघ लढ चल निघ चल
हा.
या नंदाची चांगली जिरवायची तिच्या
चल. हा चल.
हा जा.
याची बी.
विशाल, हिला पहिले ठाव ठिकाणाला लाव आणि पोलीस स्टेशनला पहिले तू फोन कर.
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो ऐक ना, मी काय म्हणतो ऐक ना, इथं सगळ्यात मोठा पुरावा आहे.
संपून टाकू, संपून टाकू, विषयच नाही.
इकडे आहे बरं, इकडे. लय बोलवतो ना, हा लय बोलवतो ना, हा चल चल.
म्हातारा माणूस आहे, हळू धरून ने. अरे म्हाताऱ्या जास्त माजला. आमची नावं घेतो, आमची नावं घेतो, घेशील आमची नावं?
काय मी बी काही सांगणार नाही, मी नाही सांगणार,
हा नाव घेशील
काय
मी नाही सांगणार.
का?
म्हटलं तू? काय म्हटलं?
नाही नाही
नाव घेशील का?
काय म्हटलं?
नाही, मी काही नाही सांगणार.
नाव घेशील का? नाव घेशील का?
काय म्हटलं?
अरे नका
नाव
काय म्हटलं
ना,
घेशील का?
तू?
नाव घेशील का?
अरे नका ना, अरे
नाव घेशील का? नाव घेशील का?
दाब दाब त्याचा गळा दाब, याचा गळा
गमे नका.
नाव घेशील का?
दाब.
या या.
गेला.